नाफेडकडून आज सोयाबीन खरेदीचा शेवटचा दिवस असल्यानं मुदतवाढ मिळणार का याकडे लक्ष लागलेलं आहे. अनेक शेतकऱ्यांनी भाववाढीच्या प्रतीक्षेत आतापर्यंत आपल्या घरात हजारो क्विंटलची सोयाबीन साठवून ठेवलेली होती. मात्र कुठेतरी हळूहळू हे शेतकरी आपली सोयाबीन नाफेड केंद्रावर दाखल करत आहेत. जालना कृषी उत्पन्न बाजार समितीमधील नाफेड हमीभाव केंद्रावर रात्रीपासूनच शेतकरी मोठ्या संख्येनं दाखल झाले असून जवळपास अर्धा ते पाऊण किलोमीटरपर्यंत वाहनाच्या रांगा लागलेल्या आहेत. जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागातून हे शेतकरी रात्रीपासूनच दाखल झाले असून आजचा शेवटचा दिवस असल्यानं आपली सोयाबीन वेळेत खरेदी होईल का याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. दरम्यान सरकारनं किमान एक महिन्याची मुदत वाढवून द्यावी अशी मागणी देखील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी केलेली आहे.
नाफेड खरेदीचा शेवटचा दिवस आहे. भरपूर शेतकरी सोयाबीन टाकू शकले नाही. आम- माझा स्वतःचा तीन तारखेला मेसेज आलता, मी तीन तारखेपासून रांगेत आहे आणि आज खरेदी नाही झालं तर मला वापस जाणं आहे. सोयाबीन खरेदी व्हायच्या आज एवढ्या रांगा पाहून तर आज शक्यता नाही आणि ती मुद्दत संपली तर शेतकऱ्याला वापस जाणं लागेल, निराशा होईल.
जवळपास अर्धा ते पाऊण किलोमीटरच्या रांगा वाहनांच्या लागलेल्या आहे. तुमचा नंबर लागेल का?
आज तर ते वाटत नाही मला नंबर लागेल की दोन तीन दिवस मुक्कामाला राहून पण नंबर लागायची शक्यता नाही. त्यामुळे शेतकरी हवालदिल आहे. आणि पुन्हा की दोन हजार पंचवीस सव्वीसला सरकारने जी हेक्टरी तेरा क्विंटलची हेक्टरी तेरा क्विंटलची मर्यादा आहे ती वाढवून द्यायला पाहिजे. आता माझ्याकडे कट्टे आहे दीडशे कट्टे सोयाबीनचे, माझं ऑनलाईन आहे अं, एक हेक्टर, माझं सोयाबीन जाणार तेराशे तेरा क्विंटल, बाकीचं सोयाबीन मला एक हजार रुपये फरकाने मार्केटला टाकणं आहे.
पण आज शेवटचा दिवस आहे, प्रमुख मागणी काय तुमची?
शेवटच्या दिवसाची प्रमुख मागणी आहे, जोपर्यंत शेतकऱ्याचे संपूर्ण मॅसेज जात नाही आणि तोपर्यंत सरकार खरेदी चालू ठेवावी. सरकारने जोपर्यंत एकही शेतकरी संपत नाही तोपर्यंत समजा शेतकऱ्यांनी हे सरकारने खरेदी चालू ठेवावी.
आपलं नाव?
सचिन वाडेकर.